हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज मेन गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर वाजलेत बघा अकरा आणि श्राव पण आज शाळेची राहिलेली आहे, ठेवून घेतले तिला. आणि तर लग्नासाठी चाललोय आम्ही आज. लग्नाच्या बांगड्या वगैरे आहेत, सवासणी वगैरे. तर श्रावण मी जाणार आहे. तर इकडं बघा बाशिंग, सॉरी काय म्हणते तर तोरण वगैरे घेतले, अशी दोन तोरणं घेतलेत. आता ह्याला गाडीवर पुढं ठेवला ठेवायला लागणार आहे. आणि अशी पॅक केले त्यांनी.
तिकडून ते हे कर नीट.
कुठं
हम्म.
आणि इकडं बघा आहेर वगैरे घेतलाय, शिदोरी लाडू वगैरे इकडं घेतले, तिकडं आहेर घेतलाय साडीचा. आणि मम्मी पप्पांचे कपडे पण त्यांचा आहेर आहे, ते चुलत्याचा, ती चुलता म्हणून तर द्यायचा आहे तो पण आहेर. तर चाललोय असंच मी श्राव बघू तिथं गेलो आणि शूट काढता आलं तुम्हाला पण दाखवेन. आज सवासणी पण आहेत आणि मेन माझ्या आज उपवास आहे. डबल एकदा अजून गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या सगळ्यांना शुभेच्छा. तर चला मग श्रावू जाऊया का?
हम्म, चला.
मी आलेलो आहे, चाललोय गाडीवर मी आणि श्रावू. तर चला वेळ वेळ पण झालाय. तर म्हणलं दाखव तुम्हाला आमच्या मेडसिंगीचा हा रोड आहे. मेडसिंगीच्या बाहेर आलो आम्ही आणि ही नदी आहे बघा, मस्त पाणीच नाही पण काय, त्यामुळे फुलं एवढं. आणि वाळू बिळू मुद्दामच खड्डा केलेला आहे, त्यामुळे वाळू वाळू खड्ड्यामध्येच पाणी दिसत आहे. वाळू नेलं. आम्ही आले गाव येणार
वाहणार.
नाही का? किती देवाला
हा.
सासू आजी मागं थोड्यात इथे विहीर चालू आता होती मध्ये विहीर. मेंढ्या बघा, मेंढ्या मेंढ्या इथे एक दुकान झालं झालोय का
पंक्चर.
माळरान आहे आणि पुढं असं आमचं पण गाव आहे, माळरानच आहे. तरी पण आता माळरानात ना सगळ्यांनी शेती केली तयार लोकांनी. तर सगळीकडे असे आता जरा पावसामुळे हिरवं हिरवं झाले. असं पूर्ण माळरान असते, खडक काय करमत नाही काय नाही.
फायनल आम्ही भुशामध्ये दसराव पान आणायला गेली.
हा, पाणी बघ किती साठलंय त्यात. बदक आहे, एकच बदक आहे आणि तळ असल्यासारखं आहे छोटं. पावसाचं पाणी देवाला गेले देवाला. कोण होतं आजी? आजी आहे आणि आमच्या इथं गाव वस्तीवर ना लक्ष्मी देवीचं मंदिर आहे, तर सवासणी वगैरे घालायला सगळी इथे येतात, तिथेच घालतात मंदिरामध्ये सवासणी देवते त्या. आणि आता आले जवळच, तर चला मग जाऊ आपण आता घरी जाऊ थोडं अंतरावर.
आलो आम्ही घरी. तर असं घर आहे. श्राव बसली सोप्यावर. हे सोपा आणलेलं आपण ते तर हे सोपा आहे असं. इकडं हे जा दाखवून आजी बघा आमची आहे असं सोडून. तिकडे दाखव. तिकडून एक तिकडून जाऊन जा तिकडे एक रूम आहे.
दाखवले.
जनावर आहे ते शाळेला कोण नाही ते अशी जाते सांगोला.
गेलो घरी घराला कुलूप मग म्हणलं ह्याला झाले ते काय?
झालं बा, पाच जण झाल्यावर झालं की बांधा.
दोन आहे ते का?
सावलं बॅक बरं. स्टूल वगैरे असलं तर आणा. नाही वाटतं
नाही
काय कुठे गेले ते बोलवा लागलंय.
थांबा थांबा, खेळ आहे का नाही वाटत.
काय त्याच्या काय चालली?
खेळा ही खेळा.
हा. हा.
नाही येते अजून अजून थोडी येते.
हा, हे बघ.
गाठ मारा
थांबा, मी मारते पण तुम्हाला वाटलं.
अजून जरा तिडा द्या जया.
मी देते.
तर बघा ही आमची मोठी आई आहे. तर आता शिदोरी सोडायची चालू आहे. बायकांनी साड्या वगैरे आणल्या.
हा, मग हे करा की, बसवा की कोणतरी आणि हे करा की, बसा का तिघीपैकी कोणी होईल.
बसा काकू.
जसं मोठी आहे ती थोरली.
हम्म.
पिंकी कुठे गेली? पिंकीला बघायची.
हे कोणी घेतलंय?
तर घेऊ द्या त्याच्यातलं काय.
आणि ते दे की बाळाला.
हम्म.
मोठी पॅन्ट आणली आणि अशी केली होय.
शकू. हा. एकाच आहे का त्याच्या वय?
ही आहे काकू आमची.
केळ मग नव्हती म्हणून मी लाडू जिलेबी आणायला ते केळ घेऊन आले आज उपयोगाला येते म्हणून.
असू दे, असू दे. म्हणलं म्हणून विचारते तुला.
नेसं घे.
ती छोटा आहे पुढ ती महाग कर. आणि लगीन होतं तर काढाय नाही.
आम्ही म्हणलं होतं कान घालावं आणि तुम्ही म्हणता लगीन होतं काढायला नाही.
नवा जर अडचण होत असली तर सांगते, आवस असली तर घाल तुझी बाई.
का?
टाईटच आहे का?
टाईट आहे का मग पुढ कर. हे आहे बघा.
फुकारा सांगितले का तुम्हाला?
नाही, मी सांगते.
नवं म्हणलं फुकारा माहिती असं म्हणते.
मोठ्या हाऊस केली आहे. हा.
कुठल्या बोटात आता दिली आईनं घालायला त्याला.
काढ घे. असू ती आईने दिल्या.
हा, आता आहे.
असं लावताय म्हणून
भावकीच्या बाईने तिकडले
हा.
काकू.
घ्या की नाव लांब लचक. पुन्हा लग्न होस्तवर सगळं कार्यक्रम संपतो, तुम्हाला कुणी म्हणलं नाही पाहिजे नाव घ्या म्हणून. असं नाव घ्या.
तसं नसतं, घ्यायला लागते.
नाही नाही.
नाही नाही म्हणून कसा नंबर मारला?
नाही तिला.
हा? नाही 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 मागला बनसुडी म्हणते त्याला.
ते- तिघीला भरा द्या. तिघी बरोबर भरा.
तिघीला बी भरलं की.
तुम्ही एक जण या आता.
मोठ्याने घ्यायचं जरा मोठ्या आवाजात.
नदीकाठी श्री साडी वाजवतो बासरी, औदुंबर रावांचं नाव घेते सुखी आई सासरे. आणि हा, साड्या ती बाजूला ठेवायची. द्या गे हे. ते प- हे,
अरे देव, कायच ऐकलं मी इकडून बोलले ना.
लावलं नुसतं
पिशवीत काढायचं. पिशवीतनं केळं बाहेर काढायचं.
ऐका, नाव ऐका, अशा बाईचं.
पेरूच्या झाडावर पोपट बसला गमतीला, सुरेश रावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
काकू सोडा, काकू.
हा, बायडाताईचं नाव आता.
माडी त्यावर होती साडी, साडीवर होता चाप, कृष्णा माझा बाप, दारात होती आई, मालन माझी आई, पाण्यात चालली गवळण, आखोताय माझी मावळण, पाण्यात होते नाव, जगू समाधान माझे भाव, जगू समाधाने लावली बत्ती, दत्ता माझे पत्ती, मी त्यांचे अष्टपुत्र सौभाग्यवती.
कोणाला ताट पाहिजे म्हणा.
एक नंबर
आता तुम्ही घ्या. पहिला पहिला नंबर माझा.
बघा, आम्ही कार्यक्रम संपून आलेलो आहे. आता चाललो तर वातावरण बघा कसलं ढगाळ एकदम झालंय. वास वाटायला की पाऊसच येतोय बघा आता. वाटायला छान पण वाटायला लागलंय. आणि बांगड्या घातल्या तर छानपैकी बांगड्या घातल्या, रावण पण घातल्या त्या. रावण मध्ये बांगड्या घालायची मेहंदी काढून. तिथं काढायचं कोण काढत असं. तर आलाय बघा इथं पाऊस आणि आम्ही थांबलोय. मस्त असा पाऊस पडायला, आम्ही भिजायला नको म्हणून इथे थांबलो किराणा दुकानापाशी. तर बघा पाऊस पडायला लागलाय, जास्तच पाऊस यायला लागलाय. आणि मी आणि श्राव थांबलो इथं उभं राहिलो सगळं. तर आलेगावमध्ये आलोय आम्ही, पण पाऊस आहे, काय करणार.
चला आता पाऊस येतो, त्याशिवाय काय जायला येत नाही, त्यामुळे लय अवघड आहे. दुकान आहे किराणा दुकानात.